नमस्कार, मी डॉक्टर अद्वैत पाध्ये, मानसोपचार तज्ज्ञ म्हणून गेली 26 वर्षे डोंबिवलीमध्ये प्रॅक्टिस करत आहे. मानस सायकोलॉजिकल हेल्थ सेंटरचा संचालक म्हणून काम करत आहे आणि आता रिअल अकॅडमी आणि realumni यांच्यातर्फे विद्यार्थ्यांसाठी एक नवीन कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. आजकाल आपण बघतोय की सगळीकडेच विशेषतः कोविडनंतर मोबाईलचं व्यसन खूप वाढत चाललेलं आहे. प्रत्येकाच्याच हातात मोबाईल असतो किंवा प्रत्येकजण आपल्याच मोबाईलमध्ये गुंतलेला असतो आणि विद्यार्थ्यांमध्ये तर या सगळ्याचा खूप दुष्परिणाम दिसून येतो आहे आणि म्हणूनच तो कमी करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना त्याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी रिअल अकॅडमी आणि realumni यांनी आयोजित केलेला rescue from the net of internet हा अभिनव कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. अलिबाग येथे 15 डिसेंबरला सकाळी 10 वाजता मेघा चित्र मंदिर येथे. तर नक्की सगळ्यांनी या मोबाईलचं व्यसन आणि त्याचा दुष्परिणाम कसे टाळावेत याविषयी मार्गदर्शन करणारा हा कार्यक्रम rescue from the net of internet.